छत्रपती संभाजी नगर कारागृह पोलीस भरती दोन हजार चोवीसमध्ये विचारलेला प्रश्न बघा. एका शहरात एकाच मोठ्या रस्त्यावरील तीन वेगवेगळ्या चौकातील सिग्नल दर साठ सेकंद, एकशे वीस सेकंद, चोवीस सेकंदांनी हिरवे होतात. सकाळी आठ वाजता सिग्नल चालू केला तेव्हा तिन्ही सिग्नल हिरवे होते. त्यानंतर किती वेळाने तिन्ही सिग्नल एकाच वेळी पुन्हा हिरवे होतील असा प्रश्न आहे. बघा, बघायला गेलं तर खूपच सोपा प्रश्न आहे हा. तुम्हाला फक्त याचा लसावी काढायचा आहे. पण कन्सेप्ट काय बघा, सर्वप्रथम समजून घ्या कन्सेप्ट काय. आपण ह्या केसमध्ये लसावीच का काढतो हाही कन्सेप्ट तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. याचं उत्तर मी तुम्हाला डायरेक्ट सांगू शकतो की साठ, एकशे वीस आणि चोवीस यांचा लसावी किती येतो, तर यांचा लसावी येतो एकशे वीस. मग आठ वाजल्यानंतर आठ वाजल्यानंतर किती सेकंदांनी तो हे होणार आहे, तर तुम्ही म्हणाल की डायरेक्ट एकशे वीस सेकंदानंतर काय होणार आहे, हिरवा होणार आहे. तुम्ही डायरेक्ट म्हणा की ऑप्शन क्रमांक ए तुमचं उत्तर आहे. आता ज्यांना ह्या गोष्टी माहीत आहेत ते आता जाऊ शकतात, तुम्हाला उत्तर भेटलेलं आहे. पण ज्यांना कन्सेप्ट समजून घ्यायचा की आपण लसावीच का घ्यायचा अशा कंडिशनमध्ये, लसावी आणि मसावी वापरायचा कुठे, तर ह्या टिपिकल टाईपच्या गणितामध्ये बघा आपण पहिले कन्सेप्ट समजून घेऊ. समजा मी म्हटलं की एखादी गोष्ट आहे दोन आणि तीन सेकंदाने चालू होते, ठीक आहे. <clears throat> आता सोबत चालू झालेल्या आहेत ह्या, समजा एकाच टायमिंगला चालू केल्या, तर ही कुठल्या सेकंदाला परत येणार आहे, तो तो तुम्ही म्हणाल की पहिले दोन सेकंदाला ब्लिंक होईल म्हणजे हिरवा होईल. त्याच्यानंतर पुढचा जो टर्न असणार आहे तो चार सेकंदांनी होणार आहे, त्याच्यानंतरचा सहा सेकंदांनी, त्याच्यानंतरचा आठ सेकंदांनी, त्याच्यानंतरचा दहा सेकंदांनी, त्याच्यानंतरचा बारा सेकंदांनी, त्याच्यानंतरचा चौदा सेकंदांनी, त्याच्यानंतरचा सोळा सेकंदांनी, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही म्हणू शकता की त्याच्यानंतरचा अठरा सेकंदांनी होईल, ठीक आहे. हे झालं दोनसाठी. काय की हा प्रत्येक दोन सेकंदानंतर चौकोनातील दर साठ सेकंदांनी दिला, पण आपण छोट्या गोष्टीपासून कन्सेप्ट समजायचा आपल्याला, आपल्याला कळालं उत्तर कसं काढायचं, ठीक आहे. लसावीने उत्तर काढायचं आहे, लसावी कसा काढायचा तो पण मी समजून सांगेल. पहिले हा कन्सेप्ट समजून घ्या की प्रत्येक दोन चार सहा आठ दहा म्हणजे हा दोन सेकंदाने ब्लिंक होतोय, म्हणजे पहिले झाला असेल शून्य सेकंदाला दोन्ही सोबत सिंग ब्लिंक झाले असतील. त्याच्यानंतर ह्याने कंप्लीट शून्यापासनं बघा शून्यापासनं दोघांनी सुरुवात केली, तर शून्यानंतर दोन सेकंदानंतर हा ब्लिंक झाला पहिल्यांदा, नंतर दुसऱ्यांदा चार सेकंदानंतर, नंतर सहा आठ दहा बारा चौदा सोळा अठरा, ठीक आहे. तसंच तीन, आता शून्य सेकंदाला एकदाच ब्लिंक झाला आणि सोडून दिला, मग पहिल्यांदा ब्लिंक झाला तो तिसऱ्या सेकंदाला, दुसऱ्यांदा ब्लिंक झाला तो सहाव्या सेकंदाला, तिसऱ्यांदा ब्लिंक झाला तो नवव्या सेकंदाला, चौथ्यांदा ब्लिंक झाला तो बाराव्या सेकंदाला, पाचव्यांदा ब्लिंक झाला तो पंधराव्या सेकंदाला आणि सहाव्यांदा ब्लिंक झाला तो तुम्ही काय म्हणाल की अठराव्या सेकंदाला सोबत ब्लिंक होत आहे. मग तुम्ही जर बघितलं की हा जो लसावी का घेतो आपण, की सर्वप्रथम आता पहिल्यांदा दोन आणि तीन सेकंदाने ब्लिंक होत आहेत, म्हणजे हे मॅच नाही आहे, हा दोनने झाला हा तीनने झाला, ठीक आहे, मॅच नाही आहे कुठेच.
मग काय की पहिल्यांदा मॅच कुठे होत आहेत, हे सेकंद कुठे कुठे सोबत वाजू शकतात किंवा सोबत कुठे येऊ शकतात. तर समजा हा आठ वाजता झाला आहे तर आठ वाजून सहा मिनिटांनी तुम्ही म्हणू शकता की सोबत ब्लिंक होतील. ठीक आहे, म्हणजे ह्या केसमध्ये दोन आणि तीनचा लसावी काम केला. समजा आपण चार जर घेतले, अजून एक तिसरा घेतला, तर ह्या कंडिशनमध्ये काय होईल की चार एक चार, चार दोन्ही आठ, म्हणजे हा आठव्या सेकंदाला होईल, त्याच्यानंतर बाराव्या सेकंदाला होईल. तर तुम्ही तुम्हाला कळेल की तिघही तीनही हे काय आहे, दोन तीन आणि चार यांच्या लसावीला तीन जर गोष्टी असतील तर तिघही कुठे येऊन हे होतील, तर बाराव्या सेकंदाला हे होतील, ब्लिंक होतील. म्हणजेच काय, यांचा लसावी आहे दोन तीन आणि चार यांचा लसावी. म्हणजेच काय, लसावी म्हणजे काय, सर्वप्रथम ह्या तिघांच्या पाड्यात येणारी सर्वात प्रथम संख्या. लसावी म्हणजे काय, तर सर्वात सर्वात आधी सर्वात आधी या तिघांच्या पाड्यात येणारी संख्या, तिघांच्या पाड्यात येणारी संख्या, पाड्यात येणारी संख्या. मग जे काही तुम्हाला दिलेलं असेल ते ते लसावी असणार आहे. मग लसावी काढायच्या दोन तीन मेथड आहेत, तुम्हाला जी योग्य वाटते ती घ्या. माझं काम आहे तुम्हाला योग्य मेथड दाखवणं. मी बाकीच्यांसारखं तुम्हाला फालतूचा था थोबाड पसारा जिथं नाही तिथे देतच नाही मुळीच. ठीक आहे, जिथे तुम्हाला गरज आहे तिथेच मी तुम्हाला ओव्हरडोस देतो, कारण की ओव्हरडोस घेणं पण गरजेचं आहे. पण बाकीच्यांसारखं अशा छोट्या छोट्या गोष्टीमध्ये मी ओव्हरडोस नाही देत. बघा साठ आहे, एकशे वीस आहे. सर्वप्रथम बघायचं साठ आणि एकशे वीसचा लसावी काय असणार आहे. बघा समजा दोन आणि चार घेतलं मी, जर ही संख्या ह्या संख्येच्या पाड्यात येणार असेल, ही संख्या जर ह्या संख्येच्या पाड्यात येणार, ह्या संख्येला विसरूनच जातो मी की ह्याचा तुम्हाला लसावी काढायचा आहे, तुम्हाला मोठ्या संख्येचा लसावी काढायचा असं समजायचं डायरेक्ट. ही संख्या काढून टाकली, आता किती राहिली, वीस नंतर एकशे वीस नंतर चोवीस संख्या. मग आता चोवीसचा पाडा म्हणा जोपर्यंत एकशे वीसच्या आजूबाजूला काही येत नाही. ठीक आहे, एकशे वीसच्या आजूबाजूला येत नाही. समजा असं आहे दोन चार आणि तीन, तर मी काय केलं, आता ही संख्या ह्याच्या पाड्यात येत आहे, म्हणजे ही संख्या जर मी काढून टाकली तरी काही फरक पडणार नाही. चार आणि तीनचा आपण आत्ताच लसावी काढला तो किती येतो, बारा. समजा ह्याच्याच ऐवजी काय असलं असतं, चार तीन आणि सहा असलं असतं, तर आता तुम्हाला माहिती आहे की हा तीन हा सहाच्या पाड्यात येतो, डायरेक्ट हा सहा डायरेक्ट बाजूला करून टाकला. सहा आणि चारचा लसावी किती येतो, तर तुम्ही म्हणाल सैन दोन्ही बारा आणि चार त्रिक बारा, हा लसावी आहे. मग काय करायचं बघा, अशा कंडिशनमध्ये ज्यावेळेस तुम्हाला दोन किंवा तीन संख्या दिलेल्या असेल तर त्या कंडिशनमध्ये काय करायचं, समजा चार पाच आणि नऊ अशा काहीतरी संख्या दिल्या, पहिले मोठी संख्या म्हणायची, नऊ एक नऊ, ह्या संख्येने भाग जातो का, नाही जात. मग ह्या संख्येने जातो का नाही, नऊ दोन्ही अठरा, याने याला भाग जात नाही. पाचची कसोटी विशेष म्हणजे पाच आणि शून्य असल्याशिवाय भाग जात नाही. मग नवा पाचे पंचेचाळीस, ठीक आहे, नवा पाचे पंचेचाळीस, पण ही काय आहे? समसंख्या आहे, मग ह्याला ह्याने भाग जात नाही. मग नव्वद म्हटलं, नव्वदला परत ट्राय केलं तर ह्या संख्येने भाग जात नाही. त्याच्यानंतर किती? एकशे ऐंशी म्हणा तुम्ही, एकशे ऐंशीला काय आहे त्या सगळ्यांनी भाग जाईल, चार पाच आणि नऊने. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्ही हे गणित सोडू शकता. बघा आता तुम्ही पाडा म्हणा चोवीसचा, चोवीस गुणीला जर पाच केले तुम्ही, शून्य पाहिजे तुम्हाला, बघा शून्य पाहिजे, चोवीस गुणीला पाच केले तर एकशे वीस येतो आणि डायरेक्ट एकशे वीस सेकंदानंतर ही काय होणार आहे? लसावी आहे. म्हणजे एकशे वीस सेकंदानंतर हे तिन्ही लाईट एका ठिकाणी येणार आहे. म्हणजे हा साठ दुनी एकशे वीस, ठीक आहे, हा एकशे वीस सेकंदाला वाजलाय. त्याच्यानंतर हा चोवीस दुनी अठ्ठेचाळीस, चोवीस त्रिक बहात्तर, चोवीस चोक समथिंग आणि चोवीस पंचे एकशे वीस. मग तुम्हाला कळेल की हा एकशे वीस सेकंद, एकशे वीस सेकंद आणि एकशे वीस सेकंदाला तिन्ही जे सिग्नल आहेत ते ब्लिंक होत आहेत सोबतच. बघा दुसरी मेथड काय आहे, साठ, एकशे वीस आणि कोणती संख्या आहे चोवीस, चोवीस या तीन संख्या आहे. लिहून घेतल्या. सगळ्यात पहिले कशाने भाग जातो पहिले काढून घ्या. बाराने भाग जातो, मी लिहिलं बारा, बारा पंचे साठ, बारा दहा एकशे वीस आणि बारा दोन्ही चोवीस. आता ह्याच्यामध्ये काय कॉमन आहे तर तुम्ही म्हणाल की पाचने भाग जातो ह्याला अजूनही, तर इथे किती येणार आहे पाच एक पाच, पाच दोन्ही दहा आणि हा दोनला दोन. परत ह्याला कशाने भाग जातो तर तुम्ही म्हणाल की दोनने भाग जातो ह्या दोघांना. बे एक बे, ह्याला काही द्यायचं गरज नाही, ठीक आहे, हा एक ऑलरेडी जसा आहे तसा खाली उतरून घेतला. बे एक बे, बे एक बे. मग हा जो आहे गुणाकार, यांचा गुणाकार का असणार आहे तुमचा लसावी. जर इकडे काही संख्या उरली असती समजा इथे भाग दिल्यानंतर, तर ही संख्या इकडे एक्सटेंड झाली असते, म्हणजे या सगळ्या संख्यांचा गुणाकार असतो ॲक्च्युली लसावी. बारा पाच एक दोन एक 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 यांचा गुणाकार काय असतो लसावी असतो. मग इथे बारा पंचे साठ, साठ दोन्ही एकशे वीस, किती झालं उत्तर एकशे वीसच सेकंद. जर तुमचे काही गणिताचे प्रश्न आहेत तुम्हाला माझ्यापर्यंत पोहोचायचे असतील तर हा टेलिग्राम ग्रुप आहे बघा, आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवा. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये ते मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. त्या मेंबरशिपमध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपण नाम आपला एक व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा आहे, त्याला जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर राईट साईडचा क्यू आर कोड तुम्ही स्कॅन करू शकता. धन्यवाद.